सीएम काय म्हणले ओव्हरऑल सगळ्या गोष्टीमध्ये?
साहेब, वाहनं विकत घेण्या वाहनं जी विकत घेतली जात आहेत, त्याचं कारण आहे की वाहतूक व्यवस्था जी आहे, सार्वजनिक व्यवस्था, ती पूर्णपणे कोलमडलेली आहे.
एक मिनिट.
नाही, मी मी परत तुम्हाला तेच सांगतो ना, म्हणजे ह्याचं कारण येणारी माणसं जी आदळत आहेत त्याच्यामुळे ना.
बेस्ट असेल, रेल्वे असेल.
आता बी एस टी किंवा मुंबईची रेल्वे, मुंबईची रेल्वे ही लोकल जी आहे ही मला असं वाटतं जगामध्ये अशा प्रकारे लोक घेऊन जाणारी पहिली असेल ही. ज्या प्रकारे लोक रोज लोकलमधनं प्रवास करतात हे थक्क करणार आहे. त्याच्यातही तुम्ही रोज रेल्वे चालू आहे. पण शेवट मी मी माझा परत मू माझा मूळ मुद्दा येतो की ही माणसं येणारी थांबवली पाहिजेत तुम्हाला. बाहेरच्या राज्यांमधली बाहेरची शहरं ही तुम्हाला डेव्हलप करावी लागतील. माणसं येणं थांबवणं गरजेचं आहे, त्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीत. पण त्यातल्या त्यात आत्ता मला असं वाटतं जेवढ्या गोष्टी आपल्याला हातात शक्य आहेत तेवढ्या तर गोष्टी केल्या पाहिजेत. मग मी दरवेळेला सांगत असतो की बाबा चार प्रकारच्या जमिनी आहेत. एक आहे मुंबई महानगरपालिकेची, एक आहे राज्य सरकारची, एक आहे केंद्र सरकारची आणि एक आहे खाजगी. या तिन्ही जागांच्या वरती झोपडपट्ट्या होतात. खाजगीवरती गोदरेजची तशीच्या तशी इंटॅक्ट लँड आहे, कारण त्याला आईबाप आहे. आपल्याकडे कुंपणच शेत खात आहे. आणि त्याच्यामुळे आज ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना त्यांना हे शिकवलंही जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा परि बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात. कळलं का? की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आणली, नक्षल काय,
शहरी नक्षा, अर्बन नक्षा.
हा अर्बन नक्षल.
अर्बन.
हे अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना, इथे गरजेचे आहेत. उद्या ज्या प्रकारच्या जमिनी ज्या त्या गौतम अदानीच्या घशात घातल्या जात आहेत, काय होणार मला जर सांगा तिकडे त्या धारावीमध्ये कुठचे रस्ते आणि कुठचं काय करणार आहेत. आपल्याकडे नुसत्या स्कायस्क्रॅपर्स होत आहेत, उंच इमारती होत आहेत, परंतु खाली काय आहे? आज पुण्यासारखी परिस्थिती, पुण्यात तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्ही थायलंडला जाऊन बघा, नुसते मोनोरेल्स आणि ह्यांच्या तुमच्या फ्लायओव्हर्स आणि ब्रिजेसने ह्यांनी नाही प्रश्न सुटणार. तुम्हाला व्हेकल कंट्रोल करायला लागतील. आज अनेक ठिकाणी तुम्हाला आठवत असेल मागे एक आंदोलन झालं होतं, तुम्हाला आठवत आहे, आम्ही पक्षातर्फे घेतलं होतं खोट्या टॅक्सी आणि खोट्या रिक्षांचं.
आज असंख्य प्रमाणामध्ये, हजारोच्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला खोट्या टॅक्स्या आहेत, खोट्या रिक्षा आहेत, ज्यांना लायसन्सेस नाही आहेत, कोण चालवतंय, कोणाच्या नावावरती परमिट आहे, कोण चालवतंय, काही म्हणजे काही नाहीच आहे त्याला, धरबंदच नाही त्याला. याचं कारण कोणी तपासणार नाही, कोणी त्याच्यावरती विचार करणार नाही. चिरमिरी घेऊन सगळे सुटणारे आहेत, असं शहर नाही उभं राहू शकत. त्याच्यामुळे आजचा जो माझा जो विषय होता तो हा होता. आणि मला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की विनाकारण आत्ता मला इतर कुठचेही पॉलिटिकल प्रश्न न विचारता कृपा करून जर समजा या विषयाचं गांभीर्य राखून जर समजा तुम्ही ही हा विषय लावलात तर माझी मला आनंद होईल त्या गोष्टींचा, एवढीच फक्त माझी तुम्हाला विनंती आहे.
साहेब साहेब, यालाच जोडून आहे सर, इसी इसी को जोड़ के एक सवाल है.
साहेब, मुंबईमध्ये बऱ्याच बरेच असे
दो दिन की बरसात में मुंबई में हर तरफ सड़कों पर खड्डे ही खड्डे हैं. एक दिन में चार सौ बयालीस पॉटहोल्स रिपोर्ट हुए हैं. कंक्रीट करने का दावा किया गया था, लेकिन लोग खड्डों में गिर रहे हैं. एक डेथ भी हो गई थी पवई में. आज भी कई लोगों से मिले जिनके।
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, रस्ते बनवणे आहे ना, रस्ते बनवणे हा साधारणपणे धंदा आहे, बरोबर? धंदा कशा अर्थाने बोलतोय मी, की टेंडर काढायची, रस्ते बांधायचे, ते खराब झालेच पाहिजेत. ह्याच्यामध्ये सगळं तुम्ही सगळा जो नेक्सस आहे ना तो सगळा तसाच आहे तो, की याच्यामध्ये ते खराब झाले पाहिजेत. खराब झाले की लगेच ते खड्डे बुजवायचं टेंडर निघतं आपल्याकडे. म्हणजे आपल्याकडे तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला कुठच्याही प्रकारचं पनिशमेंट होत नाही. खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट निघतं, त्याच्यात करप्शन होतं, पुन्हा नवीन रस्ते बांधण्यासाठी परत नवीन टेंडर होतं. हे ज्या प्रकारचं जे चालू आहे, गेली अनेक वर्ष सुरू आहे ना, या सगळ्या गोष्टींना लोक त्रासलेले आहेत, त्या खड्ड्यातनं जात आहेत, त्याच्यामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडतायत, परंतु जे करतायत त्यांनाच वारंवार निवडून दिलं जात आहे. आता त्यांना जर समजा पटत असेल की बाबा हे घ्या ना, किती काही खड्ड्यात घाला नाही तर कशातही घाला, हे आपल्याला मतदान करणारच आहेत, हा जर विश्वास असेल तुम्हाला आयुष्यात चांगले रस्ते मिळू शकत नाहीत. करणाऱ्याच लोकांना जर समजा तुम्ही वारंवार निवडून देणार, कसे रस्ते तुम्हाला चांगले मिळणार? त्यांना असं वाटतंय आम्ही जे करतोय ते बरोबर करतोय. त्याच्यामुळे चारशे खड्ड्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही? आणि हा विषय फक्त मुंबईचा नाही आहे, हा सर्व शहरांचा विषय आहे. फक्त काय आहे प्रॉब्लेम, जे बाहेरच्या राज्यांमधनं येतात त्यांना महाराष्ट्रातले खड्डे दिसतात, फक्त त्यांची राज्य खड्ड्यात गेलेली दिसत नाहीत.
सारखं चॅनलवरती आपलं दाखवायचं की मुंबईमध्ये काय झालंय आणि महाराष्ट्रामध्ये काय झालंय, बाकीच्या श- राज्यांमध्ये काय झालंय ते एकदा बघा.
पण
बरोबर बोलतोय ना मी?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.